राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिक आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. नवाब मलिक हे आगामी निवडणूक ही अपक्ष लढण्याची शक्यता आहे. महायुतीकडून नवाब मलिक यांना विरोध होत असल्याने ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाची खेळी असू शकते, अशी देखील चर्चा आहे. नवाब मलिक अणुशक्तीनगरमधून अपक्ष लढण्याची शक्यता आहे. मलिक हे सध्या जामिनावर आहेत. नवाब मलिक यांना महायुतीत घेण्याबाबत भाजपचा आक्षेप आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याआधी अजित पवार यांना पत्र लिहून नवाब मलिक यांना महायुतीत सामील करू नये अशी विनंती केली होती. तर काही दिवसांपूर्वी पत्रकारांनी याबाबत विचारलेल्या प्रश्नावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवाब मलिक यांच्या उमेदवारीवर विचार केला जाईल असं म्हटलं होतं. त्यानंतर नवाब मलिक हे अपक्ष लढू शकतात, अजित पवार गटाकडून ही खेळी असल्याचं म्हटलं जाते. पण तसं असलं तरी अजित पवार गटासाठी हा धक्का असू शकतो असंही म्हटलं जाते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिक हे अणुशक्तीनगरचे प्रतिनिधित्व करतात. लोकसभा निवडणुकीवेळी महायुतीला मुस्लिम समाजाने मतदानात साथ दिली नव्हती. त्यावेळी महाविकास आघाडीकडून प्रचारात असा मोठा दावा करण्यात आला होता. महायुतीचं पुन्हा सरकार आलं तर देशात संविधानात बदल होणार ही गोष्ट मुस्लिम समाजात मोठ्या प्रमाणात बिंबवली गेली होती. नवाब मलिक यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाची मतं आहेत. त्यामुळे हा धोका लक्षात घेता नवाब मलिक यांच्याकडून अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. दुसरीकडे नवाब मलिक यांना महायुतीत सहभागी करून घेण्याबाबत भाजपचा प्रचंड विरोध आहे. नवाब मलिक हे वैद्यकीय उपचारासाठी जामिनावर बाहेर आहेत. जेलमधून बाहेर पडल्यानंतर नवाब मलिक पहिल्यांदा विधानसभेत गेले तेव्हा ते अजित पवार गटाच्या कार्यालयात गेले होते. यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना पत्र लिहून त्यांना महायुतीत सहभागी करू नये अशी भूमिका मांडली होती. नवाब मलिक यांना देशद्रोहाशी संबंध असल्याच्या आरोपाखाली अटक झाली तरी त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडी सरकारच्या विचारांशी आम्ही सहमती दाखवू शकणार नाही, असं देवेंद्र फडणवीस अजित पवार यांना पाठवलेल्या पत्रात म्हटलं होतं. नवाब मलिक यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतल्यास त्याचा प्रत्यक्ष फटका अजित पवार यांना बसू शकतो. कारण नवाब मलिक हे गेल्या अनेक वर्षापासून अणुशक्तीनगरचं प्रतिनिधित्व करतात. त्यांचं तिथे चांगलं राजकीय वर्चस्व आहे. तसेच मलिक हे मोठे नेते आहेत. ते महाविकास आघाडी सरकारच्या काळात अल्पसंख्याक मंत्री देखील होते. त्यामुळे नवाब मलिक या जागेवर जिंकून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवाब मलिक हे अपक्ष लढले तर त्यांचा फटका अजित पवार गटाला बसू शकतो. कारण अजित पवार गटाची एक जागा कमी होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अजित पवार गटाने आता नवाब मलिक यांना नाकारल्यास मलिक हे अजित पवार गटासोबतच राहतील याची शक्यता कमी आहे. कारण नंतर ते शरद पवार गटासोबतही जाऊ शकतात अशी देखील चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होत आहे. तुम्हाला काय वाटतं, नवाब मलिक हे अपक्ष लढतील? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.